नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह नक्षत्र जेव्हा एकत्र येतात तेव्हा काही अद्भुत योग तयार होतात आणि येणारा नोव्हेंबर महिना 2025 हा असाच खास आहे. या महिन्यात महालक्ष्मी योग, हंस महापुरुष योग, कृष्णादित्य राजयोग आणि आदित्य मंगळ राजयोग असे एक नव्हे तर तब्बल चार चार महाराजयोग जोडून येत आहेत. या दुर्मिळ योगांचा ७ राशींना पक्कड लाभ होणार आहे. धन, संपत्ती, नोकरी आणि सन्मान सर्व काही मिळू शकतं. चला तर पाहूया कोणत्या आहेत त्या ७ भाग्यशाली राशी. पहिली आहे वृषभ रास. या यादीतील पहिली रास आहे वृषभ. तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवे स्रोत उघडू शकतात. कुटुंबासोबत अतिशय चांगला वेळ जाईल आणि तुमच्या ध्येयात वाढ होईल. दुसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीसाठी हा काळ प्रगतीचा आहे. विशेषतः जे लोक नोकरी किंवा व्यवसायात आहे त्यांना मोठे यश मिळू शकते. नोकरी व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर हा उत्तम काळ आहे. तिसरी रास आहे कन्या. कन्या राशीच्या लोकांसाठी हा महालक्ष्मी राजयोग खरोखर लक्ष्मी घेऊन येऊ शकतो. अचानक धनलाभाची शक्यता आहे. उत्पन्नात मोठी वाढ दिसून येईल. फक्त बोलण्यावर जरा संयम ठेवा. चौथी रास आहे तुळस रास. तुमच्यासाठी हा काळ यशाचा आहे. एखादे अडकलेले महत्त्वाचे काम पूर्ण होईल. जे लोक नवीन वाहन किंवा घर, मालमत्ता घेण्याचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी हा योग उत्तम आहे. पाचवी रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांचा मान सन्मान आणि प्रतिष्ठा वाढेल. नवीन नोकरीची संधी मिळू शकते. अविवाहित लोकांना लग्नासाठी चांगले प्रस्ताव येऊ शकतात. 6 मकर रास. मकर राशीसाठी हा काळ संपत्ती वाढवणारा ठरेल. पैशांचा ओघ वाढेल. जर तुम्ही शेअर बाजार किंवा लॉटरीमध्ये गुंतवणूक करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतो. आणि सातवी रास आहे मीन. जरी तुम्हाला साडेसाती सुरू असेल तरी हे राजयोग तुम्हाला मोठा दिलासा देतील. अडकलेले सरकारी कामे मागे लागतील. आर्थिक परिस्थितीत मोठी सुधारणा झालेली दिसेल. तर मंडळी, ह्या होत्या ७ भाग्यशाली राशी. हे लक्षात ठेवा, हे ज्योतिष्य हे एक मार्गदर्शन आहे. खरा फायदा घेण्यासाठी तुमचे प्रयत्न आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या राशीचे नाव कमेंटमध्ये नक्की सांगा.